ठीक आहे दादूभाई, तुम्ही आता शुभेच्छा द्यायला आलात, काय शुभेच्छा द्याल?
खरं तर जुन्नर शहराचे उद्योजक आणि जुन्नर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष पापा शेठ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनाच्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण हो अशी आई जगदंबे प्रार्थना करतो.
आता तुम्ही दोघे तसं पाहायला गेलं तर एकाच प्रभागामधून आहेत, जर त्यांच्या इच्छा पूर्ण व्हायला तर तुमच्या अपूर्ण राहतील.
आणि कसं आहे ते राजकारण हे होत राहील पुढं पण, परंतु आम्ही जी राजकीय परंपरा आहे, आपली राजकीय संस्कृती आहे, कैलासवासी आमचे वडील असतील, किरण परदेशी असतील किंवा आमच्या आजोबा स्व.किरणशेठ परदेशी असतील, यांनी जी संस्कृती जपली ती पण आम्ही पुढे जपत राहू. राजकारण हे निवडणुकीच्या काळात होणारच आहे, परंतु त्यांना मी शुभेच्छा देतो तरी पण.
त्यांनी अगदी मनापासून शुभेच्छा दिल्यात, काय सांगाल तुम्ही?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दादू माझा एक सहयोगी मित्र आहे. आता तो जरी लहान वयात असला तरी मी मित्र या नात्याने त्याच्याकडे बघत असतो. त्याला खूप मोठी संधी भविष्यात पण आहे. त्याला माझी एक प्रामाणिक इच्छा आहे का आपण आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना कधी पण थोरांचा किंवा ज्येष्ठांचा आदर करावा, आदर करून पुढे जावं. मी त्याला कधी साथ द्यायला तयार आहे. सुमित असेल, आणखीन जे कोणी आमचे जवळचे नातेवाईक असतील, आमचा एकच सल्ला आहे की आपण सर्वजण एकत्र राहू, आपण आपल्या समाजाला पुढे नेऊ. समाज जेव्हा पुढे जाईल, आपण जेव्हा एकत्र राहू तेव्हा आपला निश्चित विजय होत राहील. आणि आपण समाजाने जर एकमेकाच्या विरोधात जर उभे राहिलो तर आपण या समाजामध्ये आपण काहीतरी आपली सुसंस्कृती बिघडत आहे असं सिद्ध होऊ नये, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. जरी दादूंचे संबंध माझ्या त्यांच्या घरापासून किरण शेठ असतील, अण्णा असतील, नेहमी आम्ही एकमेकांना सहकार्य करत आलेलो आहे. यापुढे आम्ही एकमेकांना सहकार्य करत राहू. संस्कृती जपणं हे आमचं कर्तव्य आहे आणि संस्कृती आम्ही जपली तरच आम्ही दोघंही भविष्यात काहीतरी एक चांगलं काम करून दाखवू, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आता दोघांच्याही भावना तुम्ही ऐकल्यात या ठिकाणी, काय सांगाल तुम्ही?
नक्कीच मी तर म्हणेल का आज खरं तर जुन्नर शहरातील एक प्रसिद्ध उद्योजक आणि परदेशपुरा येथील सर्वांच्या मनातील आणि सर्वांना धावून जाणारे असे आमचे मार्गदर्शक सन्माननीय पापाशेठ खोत यांना खरं तर मी प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि विक्रम असेल, पापा काका असतील, हे दोघं या प्रभागामधनं इच्छुक आहे, तरी दोघांनी एकमेकांना शुभेच्छा दिलेल्या आहे.
हा जुन्नरची राजकीय संस्कृती जपली दोघांनी.
दोघांनी जी परंपरा आहे पहिल्यापासून जी चालत आले, राजकारण होत राहील पण शेवटी संबंध हे नातेसंबंध आपण जपले पाहिजे. या दोघांनी संबंध जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यामध्ये जे राजकारण घडामोडी होतच राहतील त्यांना मी दोघांनाही त्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.